ते नॉर्मल.
स्वागत आहे भावानो आपल्या आजच्या मिनी ब्लॉग मध्ये. मी तुमचा लाडका अमोल एटी. भावानं आपली ड्युटी जॉईन केली बघा आणि सगळ्यांना गुड आफ्टरनून माझ्याकडनं. भावाने एक तर जेवण केलं नव्हतं बघा. आपली राधा बघा काय म्हणते.
मालक, जावा जेवण करायला जावा, आम्ही कुठं जात नाही तर तुम्ही जाऊन या.
आपली राधा एवढी खात्रीने सांगायला म्हणल्यावर भावानो मी चाललो बघा. तोंड हातपाय वगैरे धुवून घेतलं भावानो, म्हणजे कसं हो एकदम फ्रेश बघा. तर मस्तपैकी ताव मारतो बघा, त्या डब्यातलं त्यात, त्या डब्यातलं ह्यात, असं करून भावानो आपल्या जेवणाची सुरुवात झाली बघा. हे काय म्हणले हे जायला ह्याच्या आपल्याला काय असं जेवण करायला ना बघा, एकदम आपल्या स्टाईल हाणतो, एकदम पद्धतशीर, कसं अमोल एटी म्हणेल तसं. भावानो लय दिवस झालते जरा याच्या दुकानावर गेलो नव्हतं बघा, आणि त्यात नाही एवढी थंडी, थंडी का कोंडी काय कळना भावानो, एकदम हँगच झालतो आज. आपल्या एजेचा हिशोब चाललेला बघा आज दुकानात. मी तर भावानं बसून काय करू म्हणलं, जर लॅपटॉप चालू केलं बघा, मग लगेच 295 लावलो.
याला का टाकला इकडं?
मस्तपैकी गाणे वगैरे ऐकून झाले भावानो. एकतर म्हणलं लय उशीर झाला, आपल्या घरचा रस्ता धरावा म्हणलं. मी आणि एजे चाललोय भावानो घरला. तर अशा प्रकारे आपला आजचा मिनी ब्लॉग संपलेला. लाईक करा, सबस्क्राईब करा, धन्यवाद.